मंडळी, तुमचं आयुष्य कष्टाच्या पायऱ्यांवर उभं आहे, पण कधी विचार केलाय का कसं काही लोक क्षणात कोट्यवधी होतात?
सब जो है ये बदले की भावना से हो रहा है. चलिए.
आंखों पर चश्मा, गले में गमछा और चेहरे पर टेंशन. महाराष्ट्र के पूर्व डिप्टी सीएम छगन भुजबल की यह तस्वीर बताती है कि जब गिरेबान पर कानून का शिकंजा कसता है तो करोड़ों की दौलत भी किसी काम नहीं आती. सब्जी कारोबारी के घर पैदा होकर ढाई हजार करोड़ की दौलत बना चुके भुजबल फिलहाल एनफोर्समेंट डायरेक्टरेट
आणि त्याचा राजकीय व्यवस्थेशी नेमका काय संबंध आहे? चला तर मग आज आपण या अनोख्या सत्याचा पर्दाफाश करूया. ज्या गोष्टी कधीच चर्चेत येत नाही त्यामध्येच सर्वात मोठं सत्य दडलं असतं. पालकमंत्रीपदाच्या मागचं आर्थिक गणित आणि त्यातून होणारा व्यवहार तुमच्यापर्यंत अगदी सोप्या भाषेत आणणार आहोत. आपल्या महाराष्ट्राचं राजकारण बाहेरून जितकं चमकदार वाटतं तितकंच ते आतून काळवंडलेलं आहे. दोनशे कोटीचं वादळ राजकीय नेत्याच्या तिजोरीत कसं पोचतं? चला तर मग जाणून घेऊया एका नव्या कोनातून. मंत्रिपद मिळवणं म्हणजे अधिकार मिळवणं की त्याहूनही काही जास्त? आणि त्यासाठी एवढा पैसा कुठून येतो? या पडद्यामागच्या खेळावर आज आपण प्रकाश टाकणार आहोत. मंडळी, राजकारण म्हटलं की सत्तेसाठी चाललेल्या राजकीय डावपेचाची आपण सगळे चर्चा करतो, पण खऱ्या ताकदीचा खेळ हा पैशाच्या जोरावर खेळला जातो. मंत्रिपदासाठी केवळ निर्णय घेण्याचे स्वातंत्र्यच नाही, तर या पदांमुळे होणाऱ्या आर्थिक फायद्यांचाही मोठा भाग असतो. काही ठिकाणी तुम्हाला ऐकायला येईल की एका मंत्रालयासाठी शंभर कोटीचा सौदा झाला, तर कधी दोनशे कोटीची बोली लागली. ते ही रक्कम केवळ एका खर्चासाठी का दिली जाते? याचं उत्तर आहे त्या खुर्चीमुळे मिळणारा कमिशनचा पाऊस. मंत्रिपदावर पोचल्यावर सुरू होतो पैसा जमवण्याचा खरा खेळ. सरकारी प्रकल्प, ठेके, परवानग्या आणि निधी मजुरीतून लाखो कोट्यावधी रुपये वळवले जातात. उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या महामार्गाच्या बांधकामासाठी सरकार कोट्यावधीचं कंत्राट मंजूर करतं, पण प्रत्यक्षात काम होतं साठ ते सत्तर टक्के. उरलेले पैसे कमिशनच्या नावाखाली उरलेले पैसे कमिशनच्या नावाखाली परतवले जातात. हे पैसे कधी कंत्राटदाराच्या रूपाने तर कधी स्विस बँकसारख्या गुप्त ठिकाणी जाऊन पोचतात. या सगळ्याचा परिणाम कोणावर होतो? सामान्य नागरिकावर सामान्य नागरिकांवर. रस्ते अर्धवट राहतात, सार्वजनिक सेवेचे बजेट चोरीला जातं, विकासाचं स्वप्न फक्त घोषणेतूनच मर्यादित राहतं. शाळा, रुग्णालये, पूल अशा प्रकल्पांसाठी मिळणारा पैसा आधीच वळवला गेला तर सामान्य जनतेला त्याचा फायदा कसा होईल? जर मंडळी हे थांबवायचं असेल तर सर्वात मोठं शस्त्र आहे जनतेची जागरूकता. नेत्याच्या व्यवहारांवर बारकाईने लक्ष ठेवा. माध्यमांना योग्य प्रश्न विचारायला लावा. मतदान करताना फक्त घोषणेवर नाही तर त्याच्या कामांवर विश्वास ठेवा. मंडळी, सत्ता मिळवण्यासाठी कोणत्या पातळीवर खेळ खेळले जातात याची जाणीव झाली की आपलं राजकीय ज्ञान अधिक समृद्ध होतं. त्यामुळे नेत्यांच्या निर्णयावर सतत लक्ष ठेवा आणि सजग राहा, कारण देश तुमच्यासाठी बदलू शकतो. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.